खोपोलीत सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मोफत शासकीय दाखले सेवा केंद्राचा शुभारंभ. नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये चकरा न मारता सहज, सुलभ आणि सोप्या पद्धतीने विहित कालमर्यादेत दाखले मिळावेत, अनावश्यक खर्च वाचावा या उद्देशाने सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खोपोलीतील पक्ष कार्यालयासमोर शासकीय दाखले सेवा केंद्र सुरू करण्यात आले असून माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्या हस्ते सेवा केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे खोपोली शहरात नगरपालिका कार्यालयाशेजारी सुसज्ज कार्यालय सुरू करण्यात आले आहे. पक्ष कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत या हेतूने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मोफत शासकीय दाखले सेवा केंद्र सुरू केले आहे. माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्या हस्ते या सेवा केंद्राचे उद्घाटन करण्यात आले.
सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने खोपोली शहर राष्ट्रवादीच्या संयुक्ताने आज आपण इथं मोफत सेवा दाखले केंद्र चालू केलेलं आहे. तर माझं खोपोलीकरांना आव्हान आहे की खोपोली या शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या जुना नवीन नगरपालिके शेजारी जे आता सेवा सेतू आपण ओपन केला आहे, त्यात येऊन सगळ्यांनी आपले जातीचे दाखले, जसे रेशन कार्ड, जन्म दाखले, आपलं रेशन कार्ड, परत विविध विधवांचे पेन्शन योजना, हे सर्वांचे दाखले, आभा कार्ड, हे सर्व इथं मोफत मिळणार आहे. तरी सर्व जनतेने त्याचा फायदा घ्यावा ही सर्वांना विनंती. खालापूर तालुका सर्व ही सेवा आहे ती खालापूर तालुक्यासाठी पूर्ण सेवा राबवली जाणार आहे. खालापूर तालुक्यातल्या कोणी आलं की त्याला मोफत इथं दाखला मिळणार आहे. खालापूर तालुका हे आणि कर्जत शहरासाठी त्यांनी वेगळी तिथं सेवा चालू केली. ही खालापूर तालुक्यासाठी सेवा चालू केली. सकाळी 10 ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंत टायमिंग असणार आहे आणि आपण कायमस्वरूपी सेवा चालू ठेवणार आहोत. ऑफिसला सुट्टी असते, गव्हर्नमेंट सुट्टी, त्यामुळे सोमवार ते शुक्रवार टायमिंगमध्ये चालू राहणार.
या प्रसंगी मंगेश दळवी, रमेश जाधव, शिल्पा सुर्वे, अंजू सरकार, वैशाली जाधव, अल्पेश थरपुडे, महादू जाधव, उर्मिला देवकर, रवींद्र देवकर, भास्कर लांडगे, निखिल पालांडे, श्वेला अहिर, सुजाता यादव यांच्यासह पदाधिकारी आणि सुधाकर घारे फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.